Solapur Pune राष्ट्रीय महामार्गावरील कोंडी हद्दीत असलेल्या एका 5151 नावाच्या हॉटेलच्या गल्ल्यामधून 25,000 रुपयांची चोरी झाली. ही घटना 12 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत नितीन निवृत्ती पाटील, वय 32, राहणार कोंडी, तालुका उत्तर सोलापूर यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात 20 नोव्हेंबर 2025 रोजी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 12 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 12 ते 13 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत कोंडी हद्दीत असलेल्या 5151 हॉटेलमधील 25,000 रुपये रोख रक्कम लबाडीने आर्थिक फायद्याकरिता अज्ञात चोरट्याने चोरून नेले. या घटनेनंतर फिर्यादींनी इतरत्र पैशाचा शोध घेतला असता ते मिळून न आल्याने पोलिसात फिर्याद दिली आहे. अज्ञात चोरट्याच्या शोधासाठी पोलिसांकडून हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी करीत असून लवकरच चोरांना पकडण्यात येईल असे सांगितले. अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक घोडके हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an